इंद्रिकर महाराजांधू बांधव लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न साधे करा आणि त्यांनी एवढा मोठ्यापणे जाऊ का केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो ती बदल करण्याची आपली आपण सगळं बघायला जेवण महाराष्ट्र आपण लाव आपल्याकडे शालेय नाही त्याच्यावर आठ दिवस वार केला जेवण महाराष्ट्रीय ड्रेस डेस वाढता सत्कार नाही सगळ्यांना समान त्याने खुर्चीवर बसायचं ज्याला खुल्याचा आधार आहे त्याने खुर्देवर असायला जो सुदृढ आहे त्याने खाली बसायचा वारकरी संप्रदायाने उभ्या जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलं वारकरी समुदायाने स्तुती केली नाही आणि कुणाचं जास्त कौतुक आणि आपले शेतकऱ्याचा मुलगा आहे गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी समुदायामध्ये तीस वर्ष उतरल्यानंतर शेरलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो आपण वैष्णव आहोत त्यामुळे आपल्यामध्ये बदल करण्याची ताकद आहे दुसरा एक प्रमाणे समोर पेटून टाकला एक लोकांनी व्यवहार हे बंद केलं पाहिजे तुम्ही आजपासून बंद केला तुम्ही मला थोडं थोडं मान घेवा आपल्या आमच्यासाठी ही पण आज मराठी समुदायामध्ये महाराज या विश्वास

माझ्या कुटुंबावर असलेलं आणि आमच्या देशी परिवारावर असलेलं प्रेम तुम्ही असच असंच असच ठेवावं एवढी तिश्वत कमी पाहते आता आमचा मुलगा तयार झाला म्हणजे बापाय के बापावर जसं तुम्ही प्रेम केलं तशी माझ्या मुलावर केलं तरी आमची मुल बरोबर होईल आणि तो तयार वेळा नाही आणि त्याला की वृद्ध रात जातो मार्गदर्शन आहे तो शास्त्री पण शिकायचा आहे पण आम्ही बोलतो जेव्हा आमच्या लोकांना राहिले आम्ही स्वतः त्याग करतो तेव्हा बोलतो तुम्हाला निश्चित वाटेल की आम्ही सगळ्या आयुष्यावर राहत म्हणजे सगळ्यांना पण आमचा मुलगा एकच असून मागू घेऊन शिकवाय आमच्याकडून शिकण्यासाठी लोकांना आमचं माहीत नसतं लोकांना एवढंच माहीत असतं इंद्रिधन बोलतात इंद्रिजन पण शिकतात घर बोलतात एवढंच माहीत असतं आणि काही बोलतात एवढंच माहीत असत आमचे आम्ही पंचवीस लोकांना रोज बसतो पण आमचा मुलगा आम्ही माधुगरी मधून ज्ञानेश्वर शिकवतो हा दृश्य कोणी घेऊ शकत नाही तुम्ही पाठवू शकत नाही पाठवू शकत नाही तुमच्यातला तुझ्यातला माणूस पाठवू शकत नाही एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी कोवड्याला वयामध्ये तुम्ही सोहऱ्याला शिका ऐ बाबा शकत नाही आम्ही तो पाठवतो का संप्रदायाची परंपरा टिकली पाहिजे एकदासाठी आता मी समजत नसते शिकलेलं नसते मला समुदाय काही मोठ्या संकटाला त्रास घ्यावा लागला एवढ्या संकटातून रात्र दिवस संकट करून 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 स्वतःचा टोकाला पोहोच पण ते त्याला जमणार नाही म्हणून तो तयार होऊन लोकांमध्ये लावा ही माझी मोठी त्याला जमणार ते मला जमलं ते त्याला जमणार नाही पण तोही भक्कम असल्यामुळं त्यांना काय त्याग करायचं मन तुमच्याकडे

अकंडपणे कसं पाऊले एवढी भाव विचारते का त्यांना जनी करात <प्णागरा> आली किंवा इंद्रिकन ना एक कंबर बाजूबाजू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न साधे करा आणि त्यांनी एवढा मोठ्या पढाई जाऊन काय केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आपण सगळं बघितलं जेवण महाराष्ट्रीयन आपण शाल्य उपरी खांदा लावून चायनीज बिनीज आपल्याकडे जाणार नाही त्याच्यावर आम्ही आठ दिवस वाद केला जेवण महाराष्ट्रीय वागणाऱ्याचा ड्रेस वारकरी कुणाचा सत्कार नाही सगळ्यांना समान वागणं आणि सगळ्यांमध्ये महत्वाची गोष्ट खुर्ची सगळ्यांना खाय ज्याला फक्त आधार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं त्याला खुब्याचा मंडळाचा आधार आहे त्याने जो सुदूर आहे त्यांनी खाली बसत वारकरी संप्रदायाने उभ्या जगाला एकाच आणि आम्ही संघटन कौशल्य शिकवलं वारकरी संप्रदायाने कुणाला कमी मारलं नाही कुणाची स्तुती केली नाही कुणाची विंडा केली नाही आणि कुणाचं जास्त कौतुकही केलं नाही आणि आपण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी समुदायामध्ये तीस वर्ष उतरल्यानंतर शेजवर बसलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो आपण वैष्णव आहोत त्यामुळे आपल्यामध्ये बदल करण्याची ताकद आहे दुसरा एक व्याही भेट कार्यक्रम होता आपल्याकडं त्यांनी एकमेकाला तवडी मारायची लोकांनी ते बंद केलं पाहिजे तुम्ही आजपासून बंद केलं तुम्ही मला मान घेवा आप ही पण आज वारकरी समुदाया महाराज या विश्वाकडे तुम्ही अभ्यास केला चाललं तर या विश्वामध्ये या समाजासाठी विश्वकृती मुद्दे असं झाले विश्वात सगळ्यात ओळ बरोबर आहे विश्वामध्ये दुसरा शब्द आहे